शिवसेना आमदार माननीय किशोर दराडे यांची विधान परिषदेच्या परिषदेच्या अर्धा तास चर्चेत प्रभावी उपस्थिती. नाशिक मतदारसंघातील शाळांमध्ये भौतिक सुविधा, शिक्षकांच्या रिक्त पदांची भरती, विद्यार्थी वाहतूक व्यवस्था, पायाभूत सुविधा आणि शैक्षणिक दर्जा यांसारख्या गंभीर समस्यांकडे शासनाचं लक्ष वेधत शिवसेना आमदार किशोर दराडे यांनी विधान परिषदेच्या अर्धा तास चर्चेत ठोस प्रश्न उपस्थित केले. त्यांनी शासनाला विचारले की अनेक शाळांमध्ये शौचालये, पिण्याच्या पाण्याची सोय आणि इमारतींची दुरवस्था का आहे? शिक्षकांची पदे रिक्त राहून शिक्षणावर विपरीत परिणाम होतोय, यावर सरकार काय उपाययोजना करत आहे? दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना वाहतूक सुविधा का नाही? या मुद्द्यांवर त्वरित निर्णय घेण्याची मागणी त्यांनी केली आणि नाशिक मतदारसंघातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळण्यासाठी शासनानं ठोस पावले उचलावीत असं ठणकावून सांगितलंय. विधिमंडळातील या ठाम आवाजामुळे नाशिकमधील शैक्षणिक प्रश्नांना मिळतोय नवा प्रकाश.
धन्यवाद सभापती महोदय.
एकच प्रश्न.
मंत्री महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये बऱ्याचशा शाळा अशा दुरुस्त नाही, त्या संस्थेचं शिक्षक शिक्षक इतर अनुदान दिलेलं नाही, ते केव्हा देणार आहात? दुसरी गोष्ट, बऱ्याच शाळेमध्ये लाईट नाही जिल्हा परिषद शाळेमध्ये, आणि ज्या शाळेमध्ये लाईट आहे त्याचे लाईट बिल भरण्याची तरतूद नाही, त्यामुळे आम्ही दिलेले कॉम्प्युटर असेल, प्रिंटर असेल, त्यांना ते यूज करता येत नाही.
प्रश्न प्रश्न
तर आपण याच्यावर काय उपाययोजना करणार? बऱ्याच शाळेमध्ये लायब्ररीमन नसल्यामुळे लायब्ररीसुद्धा बंद पडलेलं आहे, म्हणून विद्यार्थ्यांचं भयंकर मोठं नुकसान होतं.
मंत्री महोदय,
तरी आपण याच्यावर उपाययोजना करा ही मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
मंत्री महोदय उत्तर द्या.